D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी. नाशिक, फिट फॉर ड्युटी शिक्का मारण्यासाठी घेतली लाच, जिल्हा रुग्णालयातील कक्ष सेवक अडकला एसीबीच्या जाळ्यात. नाशिक जिल्हा रुग्णालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एसीबी केलेल्या धडक कारवाईत कक्षसेवक नितीन रामचंद्र तिवडे याला 1500 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली. या कारवाईमुळे जिल्हा रुग्णालयात एकच खळबळ उडाली. तक्रारदार हे शासकीय नोकरीत कार्यरत असून अपघातानंतर उपचार घेतल्यानंतर त्यांना फिट फॉर ड्युटी प्रमाणपत्र आवश्यक होते. त्यांनी जिल्हा रुग्णालयात ओपीडी पेपर काढल्यानंतर डॉक्टरांनी आवश्यक रिमार्क दिला. मात्र प्रमाणपत्रावर अंतिम शिक्का मिळविण्यासाठी तक्रारदाराला कक्ष सेवक नितीन तिवडे याच्याकडे जाण्यास सांगितले. तिवडे यांनी प्रमाणपत्रावर फिट फॉर ड्युटी शिक्का मारण्यासाठी 1500 रुपयांची लाच मागितली. तक्रारदाराने यास नकार देत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. एसीबी पथकाने सापळा रचून तिवडे याला लाच स्वीकारताना अटक केली. एसीबीची प्रभावी कारवाई. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस हवालदार गणेश निंबाळकर आणि पोलीस शिपाई नितीन नेटारे यांनी मोलाचे योगदान दिले. या घटनेमुळे नाशिक जिल्हा रुग्णालयातील कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून अशा प्रकारच्या गैरप्रकारांविरोधात कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.